श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये आणि मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. आहोंसाठी जेवायला बनवायचं आहे, गोड आहोंसाठी कडू कारला बनवायचं आहे.
कडू खा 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 कडू कारला.
कारल्याची भाजी बनवते. तेल गरम झाल्यानंतर त्यात टाकलेलं आहे जिरे मोहरे आणि लसूण. तर छान असं लसूण तळल्यानंतर त्यात टाकते मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला. कांदा छान तळल्यानंतर त्यामध्ये हळद, काळं तिखट, चवीपुरतं मीठ,
हळद, काळं तिखट, चवीपुरतं मीठ आणि चिरून घेतलेले आपले कारले.
आणि आता आपण चिरून घेतलेले आपले कारले. तर ह्या कारलेला मी शिजवून घेतलेलं नाही, डायरेक्ट कारलं आहे.
तर कारल्याचं बी काढलेलं नाही मी, कवळं बी आहे म्हणून.
आणि त्यातलं विशेष म्हणजे मी त्यातलं बी पण काढलेलं नाही, कवळं बी आहे म्हणून त्यातच ठेवले.
जास्त निब्बर असलं तर काढलं तर चालतंय.
जास्त निब्बर असेल तर त्यातलं बी नक्की काढायचं, म्हणजे ते खाताना असं कचकच लागतं तर नाही. आणि आता इथं टाकलेलं आहे मी शेंगदाण्याचं कूट.
खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट,
आणि थोडंसं माझ्याकडून इथं चूक झाली शूट करताना घाईघाईत, कॅमेरा कसा पकडला एवढं लक्षातच आलं नाही.
अर्धा लिंबू.
आणि वरून टाकते मी अर्धा लिंबू, कारण छान असं तिखट, आंबट आणि खारट चवीला छान लागतं. अजिबात अशा पद्धतीने बनवलं ना कारलं कडू होत नाही. आणि मस्त आता शिजवून घेऊया. तर शिजल्यानंतर मस्त असं आपल्या कारल्याला कट येईल.
काय मग काय चाललंय बाप लोकाचं?
टाइमपास पाहते आमच्या दोघांना.
जेवायचंय ना, चला जेवायला वाढते.
जेवण जेवण
कारलं केलंय. ए शमलात, ओ ओ मग लेकीच्या लग्नाची तयारी कुठपर्यंत आली?
जेवणार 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 सुरू आहे आता एक नंबर.
सुरू आहे का? आज काय आहे नियोजन गुरुवारचं? तर तुम्हाला सांगते, आज लेकीच्या लग्नाची सुरुवात झाली तयारीला. आज गुरुवार आहे. आज काय करायचं श्री गणेशा?
आज आहे सात फेब्रुवारी.
पत्रिका छापायची, पत्रिका छापायची आहे इथं.
जरा मोठ्यानं मला घे. हां, आज पत्रिकेला, आज गुरुवारचा चांगला दिवस आहे म्हणून आज. तर आजपासून आमच्या लग्नाची खरेदी तयारी सगळी इथून पुढे तुमच्यासोबत ब्लॉग येत राहतील. तर जेवण करून आता जाणार आहेत पत्रिकेचं काम करायला. रोहित पण येईल थोड्या वेळात. आहोनला जेवायला वाढते मी. जेवणामध्ये काय काय बनवले तुम्हाला दाखवते. तर आता काय झालंय, मी केलंय चाकवतची आमटी, म्हणजे आमटीची भाजी पातळ, त्याचा व्हिडिओ केला आहे मी ब्लॉगसाठी. आणि मी कारल्याची भाजी केली, त्याचा केला आहे मी मिनी ब्लॉगसाठी शॉर्ट बनवला आहे. तर तुम्ही काय करा, कारल्याची भाजी इथं बघा आणि त्याची रेसिपी मिनी ब्लॉगमध्ये बघा. चल चला बॅक कॅमेराने दाखवते बघा. तर आपण याच्यामध्ये खोबरं आणि हे घातलं होतं, त्यामुळे जरा जास्तच तेल निघलं, शेंगदाणे खोबरं. मी भाजीला एवढं घातलं नव्हतं. तू ना तू
हा.
आहा मोठा दादा, एक वर्ष एक वर्ष जानेवारीत काहीतरी झालं वाटतं, एक वर्ष.
हम्म.
सम्राटचा मोठा दादा इकडे बघ, तोंड तर दाखव. हा हा.
रोहित आल्यानंतर रोहित पण जेवण करणार आहे. आणि आता इथं पत्रिका लिहित आहेत, तर दोघंजण दोन गाडीवर आलेले आहेत गावाकडून आणि पत्रिका काढणार आहेत पूर्ण डिटेलमध्ये.
ओ इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. दीदीचे लगीन आहे, दीदीचे लगीन आहे, दीदीचे लगीन आहे.
तर जवळजवळ एक वर्षानंतर रोहित आलेला आहे लग्नासाठी गावाकड सुट्टी काढून एक महिन्याची. तर ते आता जेवणार आहे, त्याच्यासाठी मी इथं शिरा बनवला तुपातला. आणि जो आमच्या सिटीतला सगळ्यात मोठा मॉल आहे तिथं आलेलो आहे आम्ही. आता थोडंसं लग्नाची खरेदी बघायचं आहे, म्हणजे नवरीच्या स साड्या किंवा शालू जे महागडे आम्हाला कपडे घ्यायचे तर ते बघण्यासाठी आम्ही आलो होतो.
आलोय आम्ही नवरीच्या साड्या बघायला.
घागरा, अक्षदेची साडी, परत कलवरीसाठी घागरा.
हम्म.
इथं ब्रॉकेट हे मी बघते की याच्या किमती ते किती आहेत.
दुसऱ्या आणखी
तर व्हरायटी भरपूर होती पण क्वालिटी थोडीशी कमी वाटली इथं आम्हाला. तरी पण आम्ही पूर्ण सगळं चौकशी केलेली आहे. तर घाई गडबड करायला नको, आपल्याला खूप मोठा बस्ता बांधायचा आहे. तर या ठिकाणी बस्त्याची सोय आहे, पण मला जसं वाटतंय त्या पद्धतीचं एवढं काय म्हणजे आम्हाला आवडलं नाही.
म्हणजे नवरीचा घ्यायचा म्हणलं तर कितीपर्यंत बसेल?
त्याला वर्क वाढलं का किंमत वेल्वेटमध्ये घेतलं तर
ती वरले कितीला बसते?
ते देत आहेत पाच पासून ते पंधरा सोळा पर्यंत.
तर आम्ही आलो होतो बस्त्याचं बघायला, बघितलो, चाललोय बाहेर. कलर भेट करवला करवला करवला.
घामान भरलं.